छत्रपती संभाजी महाराज जयंती निमित्त या ठिकाणी
लाईव्ह मैदान आहे, लाईव्ह.
वाजंत्री गोल.
ए, वरती नका वाजवू, खाली वाजवा आता.
हो, महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान रोहित घोरपडे आणि महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान आकाश घोडके.
लक्ष.
एक
अहो महाराज, इकडे या, इकडे या. पाटील या इकडं. महाराज, भाऊसाहेब इकडे या.
एका मर्दाची कदर एक मर्दच करू शकतो असे तोला मोला आणि आकाश घोडके वस्ताद अनिल वस्के यांचा पट्टा. फार महाराष्ट्रात गाजणारी कुस्ती, अनेक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र राज्यावर चॅम्पियन राहिलेली पोरं, या महाराष्ट्रातले हिरे आणि तुरे. सुंदर पायाला हात लावणारे दोनच संप्रदाय. हो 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 हो, पायाला हात लावणारे दोनच संप्रदाय, एक वारकरी संप्रदाय आणि एक पैलवान संप्रदाय.
पाहुणे बसू द्या, पाहुणे बसू द्या.
बाकी सगळा हाय हाय आणि बाय बाय.
अरे ते हलकीवाले वाजवा ना जरा, वाजवा जरा तुम्ही आता लय वाजत होते, वाजा. दबा के वाजाव, दबा के वाजाव, वाजव वाजव, वाजा वाजा, होऊ दे होऊ दे, वाजा वाजा एकदा,
वा, लढाय लागली, गर्दन खेच आली.
वाजव वाजव.
वाजवा सुंबर. ए मातनीवाले थांबा तुम्ही.
फार मोठी
मैदानात 2 नंबरची कुस्ती चालू आहे. मैदानात 2 नंबरची कुस्ती चालू आहे.
2 नंबरचे 31,000 रुपये इनामाची कुस्ती लागते.
या मैदानात भारतीय जनता महासंघ यांच्या वतीने या ठिकाणी भव्य असं मैदान भरण्यात आलेलं आहे.
31. पहलवान मनोज फुले आणि ऋषिकेश लांडे यांनी अंग गरम करायचे. चला
मनोज आणि ऋषी लगेच आखाड्यात या. मनोज ऋषी लगेच या इकडे आखाड्यात. साहेब आलेले आहेत, लगेच तुमची.
हो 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 हो. या गावामध्ये फार मोठ्या हिऱ्यांची खाण, लाल मातीतले मल्ल या भारतीय मराठा संघाने शिवकुस्ती केंद्र समस्त कोडगाव अहील्यानगर यांनी एका जाग्यावर सर्व हिरे महाराष्ट्रातले गोळा केले आणि या कोडगावच्या जनतेसमोर डाव प्रतिडाव पाहायला ठेवले. या कुस्तीला लागले सरची छाती असलेले पैलवान. गाव छोट आहे हो, पण कुस्त्या लय मोठ्या घेतल्या ती.
जा तिकडं ते वाजी जाऊन जा तिकडं बघा.
झालं का? अहमदनगर जिल्हा कुस्ती संघ अध्यक्ष आमदार संग्राम भैया जगताप यांचं आगमन झालं. एक मर्दाची कदर करणारा मर्द
जोशी लांब गेला दोघं सूर्य आखाड्याच्या
तोफानला सलामी दिली, तोफानला. आणि भैया साहेब यांचं आगमन झालं. संग्राम भैया जगताप आमदार साहेब एक मर्दाची कदर करणारा माणूस, या लाल मातीवर प्रेम करणारा माणूस, अनेक पैलवान घडवले या संग्राम भैयाने. आणि ते आमदार आहेत पण स्वतः पैलवान आहेत. कोल्हापूरला फार मोठ्या तालमीत सराव केला त्यांनी, मोतीबाग तालमीत. या नगर जिल्ह्याचं नेतृत्व फक्त आकाश घोडकेने कब्जा घेतला. हो,
या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्यास पैलवान संग्राम जगताप हे पुष्पहार अर्पण करतील.
कुस्ती करा.
म्हणून ते घोषणा तिथे मग
स्वतः पैलवान असलेले एक मर्दाची कदर एक मर्द. बोला छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की,
जय.
धनु पहिलवान वर जा ना.
बजरंग बली की.
या ठिकाणी आमदार संग्राम भैया जगताप यांचा छोटासा सत्कार होत आहे. तो सत्कार कौडगावचे सरपंच लखन महाराज खडसे,
एक मर्दाची कदर करणारा एक मर्द
भारतीय मराठा महासंघाचे जिल्हा अध्यक्ष सोपानदादा कदम आणि युवराज भाऊ करंजुले यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो.
सुहास भाऊ, युवराज भाऊ
या ठिकाणी संग्राम भैया जगताप यांचा सत्कार कौडगावचे सरपंच लखन महाराज खडसे, त्याचबरोबर भारतीय मराठा महासंघाचे जिल्हा अध्यक्ष सोपानदादा कदम आणि युवराज भाऊ करंजुले यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो.
राहुल फिरते ती कुस्ती झाल्यावर राहुल, ही कुस्ती झाल्यावर
संग्राम भैया जगताप स्वतः तालमीत राहिले कोल्हापूरला आणि स्वतः मल्लबी घडवले या नगर जिल्ह्यात. अख्खी वाघ शिवाची फौज तयार केली.
मध्ये काय घोरपडे
एक मातीला न्याय देणारे संग्राम भैया जगताप. महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान रोहित घोरपडे आणि महाराष्ट्र चॅम्पियन आकाश घोडके. तुफानी मल्लांची लढत.
दानवे साहेब, दानवे साहेब.
या लाल मातीनं
खाली बसा, खाली थोडा वेळ खाली बसा, बसा खाली बसा.
या लाल
छत्रपती संभाजी महाराज जयंती निमित्त या ठिकाणी भारतीय मराठा महासंघाचे अध्यक्ष सोपानदादा कदम, शिवकुस्ती केंद्र कवडगाव, युवराज भाऊ करंजुले, ग्रामस्थ कवडगाव यांच्या वतीने या ठिकाणी भव्य असं मैदान सुरू आहे.
आकाश घोडके विजयी. अनिल.